अभिनव संकल्पना राबवल्याबाबत सातारा पथकाचे अभिनंदन केल्याचे प्रतिपादन पुणे विभागीय आयुक्त एस चोक्कलिंगम यांनी केले आहे. सचित्र पुस्तकाच्या माध्यमातून जिल्ह्यातील जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत झालेल्या कामांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने लेखाजोखा मांडला आहे. त्याशिवाय या पुस्तकामध्ये QR code यासारखी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवल्याबाबत सातारा जिल्हाधिकारी आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पथकाचे मी विशेष अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार पुणे विभागीय आयुक्त एस चोक्कलिंगम यांनी आज काढले. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने जलयुक्त शिवार अभियानावर आधारित सचित्र पुस्तक तयार केले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन पुणे विभागीय आयुक्त एस चोक्कलिंगम यांच्या हस्ते आज करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव, सांगलीचे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, सातारचे जिल्हाधिकारी अश्विन मुदगल, सोलापूरचे जिल्हाधिकारी रणजित कुमार, सातारचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश देशमुख उपस्थित होते.